नमस्कार, GodaGiri Farmच्या गांडूळ खत विभागामध्ये आपलं स्वागत. तर गांडूळ खत विभागामध्ये आम्ही आज Vermiwash unit कसं बनवायचं यासाठी तुम्हाला माहिती देणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक पन्नास लिटरचा ड्रम पाहिजे. त्या ड्रमच्या खाली आपल्याला काथ्या किंवा त्याखाली तुम्ही विटाचे तुकडे पण टाकू शकता, ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर विटाचे तुकडे टाकल्यानंतर हा ड्रम बघा, याला खाली नळ नळाची व्यवस्था आपल्याला करायची आहे. म्हणजे जे पाणी वरून येणार आहे ते पाणी आपलं खाली गोळा होईल. अशा प्रकारे व्यवस्था करून त्या ड्रममध्ये आपल्याला आता पुढची जी पायरी आहे ती म्हणजे त्यामध्ये आपल्याला आता वाळू टाकायची आहे. काथ्या टाकून झालेला आहे आपला, त्या काथ्याला ओलं करून घ्यायचं आहे. काथ्याचा उपयोग काय की शेवटी जे पाणी राहणार आहे ते पाणी आपल्या नळावाटे सुरक्षित बाहेर येईल. जर आपण माती टाकली तर चिखलामुळे पाणी बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने हा काथ्या आपल्याला टाकायचा आहे आणि काथ्यावरती आपल्याला व विटाचे तुकडे टाकता येईल किंवा दगडाचे तुकडे टाकता येईल. दगडाचे तुकडे टाकून झाल्यानंतर आपल्याकडे खडी असेल किंवा वाळू असेल ती टाकायची आणि मग आपल्याला त्यामध्ये माती टाकायची आहे. माती टाकल्यानंतर वरती आपल्याला पोतं टाकायचं आहे आणि त्या पोत्यामध्ये आपल्याला गांडूळ आणि शेण याचं मिक्सचर आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळं काय होईल की आपलं जे गांडूळ ख पाणी आहे ते पूर्ण या चाळणीमधून म्हणजे माती, वाळू, दगड, हे बघा अशा पद्धतीने आपण इथं आता विटा विटा टाकल्या आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वरती वाळू टाकतो आहे. पूर्ण झिरपून ते पाणी आपलं खाली येणार आहे आणि ते झिरपलेलं पाणी आपल्याला पाच वेळेस परत रिसायकल करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या गांडूळ अर्काची जी व्हॅल्यू आहे ती वाढली पाहिजे. त्यानंतर आपल्याला या गांडूळ Vermiwash unitसाठी आपल्याला गांडूळ आणि शेण एकत्र करून हे आपल्याला त्या ड्रमच्या वरती ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला आधी दोन जर युनिट असतील तर दोन युनिटसाठी आपल्याला दोन ग्रीन शेड नेट घ्यायचं आहे. त्या ग्रीन शेड नेटवर आधी आपल्याला शेण टाकून घ्यायचं आहे समप्रमाणामध्ये. साधारण एक दोन ते तीन ओंजळ शेण आपल्याला यासाठी लागणार आहे. अशा प्रकारे आपण शेण आधी टाकून घेतलं आहे. तसंच दुसऱ्या फडक्यावर सुद्धा ग्रीन शेड नेटवर सुद्धा आपल्याला यामध्ये शेण टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर शेण टाकून झालं त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गांडूळ कल्चर सोडायचं आहे. त्यावर गांडूळ कल्चर आपण आता या शेणाच्या वरती सोडलं आहे. हालचाल करणारे गांडूळ आपल्याला इथं दिसतील. त्या प्रकारे दुसऱ्या शेणावर सुद्धा आपल्याला गांडूळ कल्चर सोडायचं आहे. आणि शक्यतो हे शेण जे आपण घेणार आहे ते पंधरा दिवस जुनं पाहिजे. एकदम ताजं शेण आपण वापरायचं नाही, कारण ताज्या शेणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हीट असते, त्यामुळं गांडूळ मरू शकतात. त्यामुळे आपल्याला पंधरा दिवस जुनं शेण घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही आपल्या ग्रीन शेड नेटवर आता शेण टाकले, गांडूळ टाकलेत. आता आपल्याला हे शेड नेट आपल्याला आपल्या जे आपण ड्रम बनवलेला आहे त्याच्यावर थोडं पाणी मारून घ्यायचं आहे, जेणेकरून गांडूळ खाली जातील शेणामध्ये. त्यानंतर पाणी मारून झाल्यानंतर आपल्याला आता हे दोन्ही जे आपण तयार करून ठेवलेत कल्चर प्लस शेण, हे आपल्याला आपल्या जो आपला ड्रम आहे त्या ड्रमवर आपल्याला अलगद ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला चारी बाजू पकडायच्या आहेत ग्रीन शेड नेटच्या आणि हळूवार आपल्याला आपण जो पन्नास लिटरचा जो ड्रम त्यामध्ये खाली काथ्या, त्यानंतर त्यामध्ये आपण विटा, वाळू, माती अशा प्रकारे करून वरती आपल्याला थेंब थेंब पाणी पडेल अशा प्रकारे आपल्याला वरती एक पाण्याची बाटली तयार करून त्याला आपल्याला छिद्र पाडायचं आहे आणि त्या बाटलीतून खाली थेंब थेंब पाणी आपल्या या ग्रीन शेड नेटमधल्या गांडूळ कल्चरवर पडलं पाहिजे आणि आपोआप तुमचं ते पाणी खाली सगळं झिरपून खालच्या तळाला आपल्या त्या नळ्यावाटे आपल्याला व्हर्मिवॉश म्हणून हे प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने हा आपला व्हर्मिवॉश युनिटचा सेटअप आणि व्हर्मिवॉशचा वापर विविध प्लांट न्यूट्रियंट आणि पेस्टिसाईड म्हणून सुद्धा केला जातो. धन्यवाद.